छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील कोहिंदूर महाविद्यालय संस्थेचे अध्यक्ष मजर खान अनवर खान यांच्यासह सचिव पत्नी आसमा खान व सहसचिव भाऊ मकसूद खान यांच्या विरोधात या बेंगलोर उत्तर प्रदेशमधील जोनपूर व संभाजीनगर येथे विविध प्रकारच्या बोगस पद्रिका प्रकरणी गुन्हे दाखल असून या प्रकरणात अध्यक्ष मझर खान यास बेंगलोर येथे अटक करण्यात आली होती तर पत्नी आसमा खान ही संभाजीनगर येथे अटक करण्यात आली होती तर सहसचिव मकसूद खान अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत याच बोगस पत्रिका प्रकरणात बुधवारी दिनांक दोन एप्रिल छत्रपती संभाजीनगर शहरातून पोलिसांचा ताफा चौकशीसाठी महाविद्यालयात दाखल झाला होता मात्र या महाविद्यालयाच्या प्राचार्याच्या दालनास पोलिस येण्याचा परतावे लागले विशेष म्हणजे प्राचार्य शंकर अंभोरे यांचा पदभार मार्च महिन्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाने काढून घेतलेला असताना शंकर अंभोरे या महाविद्यालयात हस्तक्षेप करताना आढळून येत होते महाविद्यालयात बोगस पदविका संदर्भात छत्रपती संभाजीनगरचे पोलीस चौकशीला येत असल्याचा सुगाव लागताच प्राचार्याच्या दालनास फक्त प्राचार्याचा शिक्का व कुठलीही स्वाक्षरी नसलेले दिनांक दोन एप्रिल रोजी सील कोणी ठोकले व गायब झाले हा प्रश्न येथे निर्माण झाला असून पदविका संदर्भात या महाविद्यालयात काही मोठे घबाड लपलेले आहे का असे मात्र तालुक्यात बोलल्या जात आहे इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोर करिता राजेश थोरात खुलताबाद छत्रपती संभाजीनगर